शोरूमच्या बाहेर पोहोचलेले बघू शकता, ओम साई मोटर्स. आणि आतमध्ये वेटिंगला आहेत अजून जण. आपली सुद्धा काय हे बघ सुहानी बघ कशी आणले सुहानीला. चालू मस्तपैकी आतमध्ये बघू आपली गाडी रेडी झाली की नाही. आता ही हे बघता भावाची गाडी डिलिव्हरी चालू आहे, म्हणजे झाली डिलिव्हरी. हार वगैरे घातले मस्तपैकी ओम साई मोटर्स.
हा.
<laughs> सुहानी वगैरे पापलेट, सुहानी पापलेट, पापलेट कुठला यो का पापलेट आहे का?
हा.
काहीच पेमेंट वगैरे करून झालेलं आहे आणि फुल पेमेंट केलं आहे, जेवढा होता तेवढा. अमाऊंट सांगत ना. चला आता बघू काय अजून काय चालू आहे, अजून काहीच समजत नाही किती वेळ लागेल. एकदा धीरज गेलाय मस्त आहे की घ्यायला चावी गाडीची. फाईन लागतात नाही आणि याच कारणामुळे फाईन लागतात. बघायला तर भेटणार तुम्हाला. ते एक दोन असतं ठीक होतं, हे बघा किती आहे, लाईनच लागलं पूर्ण, म्हणजे खिडकाळी मंदिरापासून त्याच्या. बरोबर बरोबर, तुझं गोष्ट बरोबर आहे. म्हणून तो जॉनी लिव्हरचा गाणी होता, शादी करके फस गए यार, अच्छा था सा कुवारा. तर काहीच बघू शकता मम्मी काढते आता स्वस्तिक मस्तपैकी. काल्या कलर मुळे ते दिसत ना, त्या बाजून दाखवतो बघू.
हल्दींकार ना तुम्ही.
हल्दी नसतं, कुंकूनीच काढत असतं, इथून दिसतं. चला आता मस्त पूजा चालू आहे आपली. मम्मी त्याला धीरजला पाया पडायला सांगू आपण आणि सुहानीला. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता निघालो मस्त तयारी होऊन. ब्लॉग दुपारी शूट करतो, म्हणजे संध्याकाळीच पकडा. आता वाजलेत 5:30, आता निघायचं आहे गाडी आणायला जायला. कोणती गाडी आहे ती तुम्हाला समजेलच. तर चला सर्वजण रेडी होतात, म्हणजे आम्ही तिघं चौघं जण चालू आहे. सुहानी वगैरे त्यांना सुद्धा आणायची आहे शाळेतून. तर बघू पप्पू नाना गेला असेल मग त्यांना नाही घेऊ, आम्ही डायरेक्ट शोरूमला जाऊ, कारण की तिच्या शाळेच्या पुढेच शोरूम आहे 2 किलोमीटर. तर दाखवतो तुम्हाला कोणती गाडी आहे आणि कशी आहे आणि कितीला पडली वगैरे ते तुम्हाला सांगणारच आहे मी. तोपर्यंत बघू आदर्श वगैरे येत आहे. माझं मत होता का नको म्हणून सर्व एवढी जण, पण जाऊ सर, सर्वांची इच्छा आहे जाऊ. तर चला ही आपली दुसरी गाडी आहे, जाऊन बघू कसं काय. धीरज सुद्धा रेडी होत आहे, रेडी झाले आणि काम जोरात चालू आहे आपला. उद्या I think ना परवा प्लास्टर रिक्षा घेऊनच चाललो. तर चला जाऊ. आणि बघा क्रिकेट घेताना मस्तपैकी नानांनी साधंच कपडे घातले आणि मी त्या दिवशी घातलेलं तोच शर्ट घातले. तर आपल्याला हे जास्त काही करायचं ना म्हणून. तर जाऊ आता. आदर्श सुद्धा घेतले, सुहानी तिकडून येतेच, तर सुहानी तर रस्त्यातूनच घेऊ. तर मी इकडं मला BMW
कुठली?
स्वप्नात ना.
BMW.
स्वप्नात ना.
स्वप्नातच.
हा, म्हणजे आता
चला, रेडी तर झालोय, बघू. बघू शकता कसं चेपून चेपून बसले आम्ही रिक्षा. अजून एक मेंबर वाढणार आहे. येताना आम्ही सगळे स्कूटीवर दोघं जण. हो, कमी हो. आता जाताना तर चेपून चेपून झालं. आदर्श भाई वाढलेला आहे आमचा ना. आदर्श हो, कसा बसला मागे. चला, आता सुहानी एका रस्त्यात घेऊ आणि मग डायरेक्ट शोरूमला.
निघले का?
बघू शकता, सुहानी आलेला आहे पप्पू नाना घ्यायला गेलेला मस्त पैकी. रस्ता क्रॉसिंग चालू आहे. कुठे झाले सुहानी?
अरे माकोली आता हो तिकडं.
हा सुहानी.
माकोले बघ गौरी.
सुहानी, कुठे झालीस? BMW शोरूमच्या बाहेर पोहोचलेले, बघू शकता ओम साई मोटर्स. आणि आतमध्ये वेटिंगला आहेत अजून जरा. आपली सुद्धा काय हे बघ सुहानी, बघ कशी आणले सुहानीला. चला, अजून वाट, अजून कोणातरी चालू आहे डिलिव्हरी, म्हणून थांबलोय आम्ही बाहेर. चाललो मस्तपैकी आतमध्ये, बघू आपली गाडी रेडी झाली की नाही. आता ही हे भावाची गाडी डिलिव्हरी चालू आहे, म्हणजे झाले डिलिव्हर, हार वगैरे घातले मस्तपैकी. ओम साई मोटर्स, सगळ्यांनी या आणि सगळे बुक करा. आता मस्त असा फिश स्टँड ठेवलं. पहिला यांचा शॉप होता ना, तो शोरूम म्हणजे तो होता पिंपलेश्वर महादेव मंदिर, मानपाडा सोनारपाड्याच्या मध्ये आहे ना तिथे. तर तिथून इकडे शिफ्ट झाला आणि इथं स्वतःचा टाकलेला आहे. तिथं भाड्याने होता आणि इथं स्वतःचा आहे. तर चला, दाखवतो तुम्हाला. हे बघ बसले सिद्धेश निवृत्ती दादा, याचा शोरूम आहे आणि सर्व कामाला आहेत पोरं. सॅमीची व्हिडिओ जर बघितली असेल तर समजा त्यांचा मामा आहे. 3331 गाडी नंबर जर फेमस असेल तर बघू शकता तुम्ही. हसतो बघून, <laughs> सॅमीचं नाव घेतलं तर हसतो बघून. तर चला, आपली गाडी आता चालू. कोणती याच्यातली कमेंट नक्की करून सांगा. व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, पण व्हिडिओ बघण्याच्या आधी कमेंट करून सांगा कोणती गाडी असेल. बघू शकता आपली गाडी उभी केली मस्त black lover. कोणते एडिशन आहे तुम्हाला समजलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. थोडीशी हिंट दिले मी, झूम करून बघा व्हिडिओ. खा खा खा. हो, वरती बघ कशी चाललंय, वरती डेंजर आहे एकदम. सोनी पापलेट नाही हो.
हा.
<laughs> सोनी हो काय पापलेट? सोनी पापलेट, पापलेट कुठला यो का पापलेट आहे का? बघ तो शॉक देतो का तुला आधी. काहीच पेमेंट वगैरे करून झालेलं आहे आणि फुल पेमेंट केलं आहे, जेवढा होता तेवढा. अमाऊंट सांगत ना. चला आता बघू काय अजून काय चालू आहे, अजून काहीच समजत नाही किती वेळ लागेल.
Thank you. आता धीरज गेलाय मस्त आहे की घ्यायला चावी गाडीची. आदर्श भाई, आज मौज, आज पार्टी ना, आज संकष्टी चतुर्थी, आज पार्टी वगैरे काही भेटणार ना तुला. हा, आज फक्त पेढा भेटेल.
दादा
आता घरी गेल्यावर पण पूजा करायची. पूर्ण खाली आहे त्या बाजूला आणि रॉंग साईडून बाईकवाले मुळे फाईन लागतात नाही आणि याच कारणामुळे फाईन लागतात. बघायला तर भेटणार तुम्हाला. ते एक दोन असतं ठीक होतं. हे बघा किती आहे, लाईनच लागलं पूर्ण. म्हणजे खिडकाळी मंदिरापासून त्याच्या आधीपासून पण येत असतील. विचार करा, पूर्ण लोढा जाम आहे. आता मी लोढामधूनच आलो असा फिरून फिरून. विचार करा, जर माझा ब्लॉग पण बघत असतील तर असे सुधरा छपरीगिरी करू नका. काहीच गाडी घेऊन पेट्रोल वेट्रोल टाकून आता पोचलो मस्त खिडकालेश्वर महादेव मंदिराच्या इथे. पण आपल्याला गाडीची पूजा करायची घरी. तर आता गाडी मस्तपैकी चालवले. बघू, धीरज हार घेतोय आणि रॉंग साईडून येणाऱ्यांचं तुम्ही नखरं बघितलंच असतील. मस्त असा हार घेतले. आताच पूजा करायची आहे. यो बघ ना व्हाईटवाला धीर्या, हा तोच आहे, यो घे. तर चला आता इथून जाऊ घरी. पोचलो आता पाडवामध्ये मस्त मिठाई घ्यायला. तर धीरज शेट घेतोय मिठाई. तर चला जाऊ बघूया आजची कसली मिठाई आहे.
2
हा 1000 2000ला.
15,000.
पप्पाला जाऊन विचार कितीला भेटते गाडी. हा
गाडीचं मिळतं 40 लाख,
40 लाखाला आपण फॉर्च्युनर घेऊ,
20 लाख.
20 लाखाला आपण तुमची घेऊ नेक्सॉन.
लक्ष ना, 1,25,000.
म्हणून सांगतो पप्पाला जाऊन विचार. मस्तपैकी पोहोचलो आणि गाडी आता लावलाय स्टँडवर. जेव्हा आपण नंतर पूजा करू ना तेव्हाच पूजा करू.
कडू कडू मला खायला
हा
चार पळलं त्याच्यावरच कडू कडू दिले मला.
अरे मी कधी आणलेलं माहिती का तू स्टार बल?
अरे टोम्प्या तू पडशील जाऊ चला एक.
आपण महालक्ष्मीला गेलेलो ना तेव्हा आणलेलं मी तो.
एवढं आणलेलं.
तर गाईज गाडी वगैरे लावली, पहिला जातो फ्रेश होतो पुन्हा, कारण की एवढी धूल ना आणि ट्रॅफिक जाम आणि अक्षरशः रॉंग साईडवाल्यांना एवढ्या शिव्या घातल्या ना मी. पोलिसाच्या समोर पोलीस उभे आहेत, मजा बघतात पण फाईन वगैरे लावत नाही. आणि असं नाही ट्रॅफिक आमचे कुठून लागलेलं माहिती आहे, डायघर गावापासून, म्हणजे जो नवीन सुझुकीचा शोरूम झाला ना तिथपासून ट्रॅफिक लागले. कलम फाटा पूर्ण जाम होता आमच्या शिलफाट्या नाक्यापर्यंत, डेंजर एकदम. रॉंग साईडून येणारी होती ना, खरंच बालिश बुद्धीवाली लोक आहेत, बालिश बुद्धीवाली. कामावर सुटले घरी जायचंय, जा आरामात जा, घरी कोणतरी वाट बघतोय. हे सोडून हे दुसरं धंदा डायरेक्ट रॉंग साईड आणि सुसाट एकदम.
गाईज मस्त रेडी झालोय आणि स्टार फली घेतलं मस्त खायला. आपण गेलो होतो महालक्ष्मी मुंबईच्या, तेव्हा आणला होता. मी पिकत ठेवलं, कच्चेच घेतले होते त्यासाठी, एकच पिकलेलं घेतलेलं तर बघला असेल तुम्ही तो, तर समजा कार्तिकने खाला होता म्हणून यांना थोडे पिकत ठेवले होते. चला पटापट खातो आणि खाली जातो, तोपर्यंत मम्मी तयारी करते पूजेची. आता वाजले 8:15 झाले, अजून खूप वेळ आहे तसं, 9 वाजून 3 मिनिटांनी काहीतरी आहे संकष्टी चतुर्थीचं जे काय आहे ते. चला तेव्हाच भेटू मग आता.
काका बोलवते करा त्या.
लोकगाड आणि बरोबर बरोबर, तुझं गोष्ट बरोबर आहे, म्हणून तो जॉनी लिव्हरचा गाणी होता, शादी करके फस गए यार अच्छा था सा कुवारा. तर गाईज मस्त आता गाडी धुवू. आम्ही त्यासाठी शोरूममध्ये हार वगैरे नाही घातला, घरीच बरं आज संकष्टी चतुर्थी घरीच पूजा करावी ह्या कारणामुळे. तर चला पहिल्या गाडीवर पाणी मारून घेतो. जाम धूल होते, ब्लॅक कलर घेतल्यावर ना हाच प्रॉब्लेम आहे का धूल लगेच दिसतो. व्हाईट वगैरे कलर जे काही मल्टी कलर आहेत त्याच्यामध्ये तेवढं जाणून येत नाही, ब्लॅक कलर एकदा घेतला ना मग तेच आहे. चला आता मागे घेतो आणि गाडीवर थोडासा पाणी मारून घेतो. तर गाईच मस्त गाडी धुवून झाले, बघू शकता पाणी अजूनही आहे. आता कपडा आणायला गेले पप्पावरती, कपडा तिकडेच विसरून आलो मी. तर मस्त पुसून घेऊ आणि तोपर्यंत आपला टाईम होणारच आहे. मस्तपैकी पोचलो वरती, खाली नानी मांडला सेपरेट आणि मम्मीनी सेपरेट मांडला. हे बघा तर चालू आहे पूजा, 9:05 होऊन गेलेले आहेत. मस्तपैकी मम्मी घेते अगरबत्ती पेटून. असं पेटवतो ना दिवा, डोळ्याला लागला ती अगरबत्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला तर मम्मीचं मस्त की पाय पडून झालेलं आहे, आपण पण जाऊ. पण आता माझा शूट करायला कोणच नाही. गणपतीपेक्षा मोठा आपला हार झालेला आहे. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर काही मस्त पाय वगैरे पडून झाला. आता खाली येतील सर्वजण गाडीची पूजा करायला. आणि याला उंदीर दिसला तर नुसता भांबारले. तर चला पटकन जाऊ आपण आणि गाडीची सुद्धा पूजा करून घेऊ.
मस्तपैकी आता हार घालायला घेतले धीरज. गाडी त्याचीच आहे, आपली नाही. त्याने घेतली, आपली समोर आहे, ही नानाची, ही बंटी नानाची. जाम गाड्या आहेत, अजूनही गाडी येणार आहे आपली, वाट बघत राहा, तोपर्यंत उशीर होईल. तर हार बांधून घेऊ, त्याला काय हार बांधायला जमत ना. तर काहीच बघू शकता मम्मी काढते आता स्वस्तिक मस्तपैकी. काल्या कलरमुळे ते दिसत ना, त्या बाजून दाखवतो बघू.
हल्दींकार ना तुम्ही.
हल्दी नसतं, कुंकूनीच काढत असतं. इथून दिसतं का? नक्की कमेंट करून सांगा. आणि खाली ते 5 बोटं लाव फक्त. डेंजर सीन आहे एकदम. मला गाडीचा पूर्ण लुक दाखवतो. ntorq race edition आहे, ब्लॅक कलर पूर्ण, आणि फक्त रेडची थोडीशी क्रोम येते, बघू शकता. नावापुरती बस तेवढेच, आणि आपल्या चाकाना दुसरं पूर्ण अख्खी ब्लॅकच आहे आणि ग्रे आहे थोडा. बघू शकता मम्मी करते पूजा. चला आता मस्त पूजा चालू आहे आपली. मम्मी <laughs> त्याला धीरजला पाया पडायला सांगू आपण आणि सुहानीला. फुल देतो तो फुल यो. परत काही असेल ना तर ती तशीच नाटकं करायला सुरुवात होतं. नाही राहणार तो फुल.
कोणा तुझी का? आणि मग पार्टी घ्यायला गेला का?
पेढा भेटेल, पार्टी नाही भेटणार.
असं आहे का?
हा
नको मारायला लागेल. दादा पेढा नको.
चल लवकर, गाडी न्यायला बरोबर आली ना, आता पूजा करा ना. चल बघ बघ जा आता तू.
दिदे
नानीने मस्त पूजा करायला. सुहानी येत ना, सुहानी आता नाटक करायला लागली पूर्ण.
संदर्भाली गाडी म्हणजे
सर तिला सनरूफवालीच पाहिजे ना. जाऊ त्या अगरबत्ती, अगरबत्ती टोच, अरे टोच ना कुठे तरी कोपऱ्यान ना जाणार तिथं.
नारळाचा तुकडा दे त्यांच्या.
ना नारळ लाव, नारळ थोडासा लागली. चल आता धीरज घेत मस्तपैकी नारळ फोडायला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला नारळ वगैरे फोडून झाले मस्तपैकी. आता लिंबू लावणार आहे. हे लिंबू इकडे ठेवले डिकीवर, ठेवा आता तिथं. चल
थांब ना.
आता मी पप्पाला दिले मस्त लिंबू ठेवून गाडी पुढे न्यायला. स्टँड खाली आता उतरा. हा पडू दे पडू दे, चल नंतर लाव. मस्त आहे की आता लावलाय. मागे एक ठेव, पुढे ठेव.
दादा आद्या बाप्पा ठोकीला बाप्पाला येस ना गाडी.
पुढं ये साईडला सारखं मधी मधी. हा मधी का मस्त एक घेतले बाप्पानी.
चालेल बिना
चढली चढली चढली.
या आता पुरं एक राऊंड मारून येता गावांच्या.
<laughs> गावांचा एक राऊंड मारू.
या तिथे बस जा लवकर.
पप्पा झाला रावण मारायला. आणि सुहानी बघा कशी.
जा फिरून ये इकडून आतमध्ये इकडे फिरू जा.
अरे होत जा.
स्टँड लावले जा.
घेतलाय गुलकंदवाला बेडा,
510 आम्हाला पेर आणलं. कोणला हिला ना
दोन हात केली मी.
1000 रुपये किलो. मस्त भेटत.
तिच्या वाटणीचं नाही भेटणार.
तिच्या वाटणीचा ना, तिच्या वाटणीचा तो माझाच आहे.
<laughs> सुहानीला ना द्यायचा, पेढाच ना द्यायचा.
दिला ना
यांनी पूजा नाही केली.
दे यो पेरा दे, माझ्या भावाचा पेरा दे तो.
<laughs> चला आता आपण खाऊन घेऊ मस्त पैकी. पप्पा लावेल तोपर्यंत गाडी.
लिंबू आम्ही साईडला.
तर गाईच आलोय मस्तपैकी भावींचे पेढे घेऊन. सर्वांना दिले, जास्त बघूया आहेत की नाही. जेवायला बसला असतील म्हणजे उपास सोडायला संकष्टीचा देऊन जाऊ पटकन. मला डाऊट आहे 100% की जेवायलाच बसलो. काम झालेलं आहे. मी बोललो ना तुला जेवायलाच बसलो, मला माहितीच होतं 100% माहिती होता. धर तुला माझ्या तरफशी ये. चला आपण पण जेवायला जाऊ पटकन. काहीच मस्तपैकी वेळे देऊन झाले ना, आता निघू. फक्त मोजक्याच लोकांना दिले आणि जास्त कोणाला दिलं ना. जाऊ आता घरी, मस्त जेवण करू. मगाशी बोललो तुम्हाला जेवण करा, जाऊ दे आता. चला मस्तपैकी पोचलो आणि आजचा चंद्राचा रूम दाखवतो मी, एकदम भारी वाटतंय. समोर बघू शकता तुम्ही, बघा तिकडे झूम करतो बघा मी, एकच नंबर वाटतंय. आणि असा पूर्ण नाही, अर्धवट आहे, म्हणजे 75% आहे, 25% नाहीच आहे. मस्त. चला जण जेवायला बसलेले आहेत, बघू शकता इकडे बघा जेवण घेतले सगळ्यांनी. आता मी पण जेवायला जातो. कार्तिकने घेतले मस्तपैकी ताटात भज्जी वडा वगैरे भजे वगैरे सगळं काय घेतले. आता तुम्हाला काय मेनू आहे ते तर सांगितलं, भात डाल जे काय आहे ते जेवण करू मस्तपैकी. आणि मी बोललो मगाशी तुम्हाला, बघा आता काय तरी दाखवतो. डाल भात मस्त वडा, घरात चटणी बनवले, भाजी हे दोन प्रकारचे दोन भजे आहेत, पापड आणि मस्तपैकी आता जेवण करून घेतो. तुम्ही सुद्धा या जेवायला. पण आता ब्लॉग तुम्हाला पुढं मागं बघायला भेटेल, ते जाऊ दे. चटणी म्हणजे घरी बनवलेली आहे आणि दुसरी सेपरेटली पण आणलेली आहे. आणि चला असं डायरेक्ट जेवण झाल्यावरच भेटतो. काही मस्तपैकी जेवण करून झाले. आता जातो गाडी पहिलं लॉक करतो. गाडी तशीच आहे, सीट कवर वगैरे काही दिलं नाही, म्हणजे त्या संपलेला होता. 5-6 दिवसामध्ये बोलवलं आहे कारण त्यांनी ऑर्डर केलेलं आहे. हेल्मेट वगैरे सर्व काही दिले आपल्याला, पण मला जो हेल्मेट पाहिजे तो त्यांच्याकडे नव्हता, तर तो देणार आहे आपल्याला. मला फुल हेल्मेट पाहिजे, तर हाफ हेल्मेट होता शोरूमवाल्याकडे. तर तो म्हणतो 5-6 दिवसामध्ये दोन्ही वस्तू घेऊन जा, तर आपण जाऊ तेव्हा आणायला. म्हणजे आपल्याला काय काय भेटलं गाडीसोबत, साईड गार्ड लावलेलं भेटलं आपल्याला, आणि दुसरं अजून काहीतरी आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण जाऊ दे मी ते सांगत ना बसत. तर गाडी घेताना काय काय देतात आपल्याला ते नक्की विचारा. आणि गाडी फुल पेमेंटमध्ये झाली, म्हणजे कॅश गाडी आहे. तर चला आता गाडी मस्त जाऊन लॉक करतो, म्हणजे दोन्ही गाड्यांच्या मध्येच लावतो. कुत्रा माझ्याच गाडीवर बसतो, मग काय सांगू आता तुम्हाला. तो बसलं तिथं मस्त चादरीवर. आता मग माझ्या गाडीवर मी कवर टाकला ना, मग माझ्या गाडीवर येऊन बसेल. काहीच मस्त आहे की गाडी मग काय ठेवलं मी, प्लाय ठेवले. आणि जे आपला मंडपचा जो चादर होता, म्हणजे आमचा आम्ही जे मकर बनवतो त्याचं डेकोरेशनचा जो हे आहे तो कापड तो ठेवला, कवर नाही म्हणून, कारण कुत्रा बसेल म्हणून. तो एक कारण आहे, महत्त्वाचा कारण म्हणजे कुत्रा बसू नये त्यासाठी. तर चला आता जाऊ वरती मस्तपैकी आणि बघू आता किती ब्लॉग झाले. आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट थोडा वेळ बसतो, TV बघतो. काहीतरी मुंबईला एक ॲक्सिडेंट झाले, तोच न्यूज बघत होतो, पण खाली वायफाय काही चालतच ना माझा, आणि नेट पण संपला आहे, म्हणजे नेटची जे पॅक आहे तो संपून गेला आहे त्याच्यामुळे. तर चला, बोटचा ॲक्सिडेंट झाला हा पाण्यामध्ये, एलिफंटा केवसला असं काहीतरी झालं, तोच सीन बघतोय आणि मग ब्लॉग एंड करू. चला तर काही ती व्हिडिओ बघितले, एकदम भयानक ॲक्सिडेंट होता तो, बोलतो 13 लोक दगावले गेले. तर काही असू द्या, तर जाऊ द्या. आणि अशी गोष्ट पुन्हा घडू नये या गोष्टीचा विचार करा. आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.